की आज ठाण्यामध्ये, ठाणे जिल्ह्यामध्ये शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी, RPI आणि सर्व लोकशाही या भारतीय लोकशाहीमध्ये माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी साहेब आहेत, यांचे हात बळकट करण्याकरता 45+ जागा या Maharashtra मधून निवडून आणण्याकरता एक निर्धार मेळावा, संकल्प मेळावा तो आज या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता आणि प्रचंड असा प्रतिसाद ठाणे जिल्ह्यातनं मिळालेला आहे. सर्व वेगवेगळ्या पक्षातील कार्यकर्ते, पदाधिकारी या ठिकाणी होते आणि येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये एकत्रपणे मिळून लढण्याकरता, एकत्र येण्याकरता हा मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं आणि त्याला प्रचंड असा प्रतिसाद या ठिकाणी मिळालेला आहे.
सर, पाहिलं तर ठिकठिकाणी हा मेळावा जो आहे तो आयोजित करण्यात आला होता, परंतु प्रहार संघटनेने सोलापुरात या मेळाव्याकरिता जाण्याकरिता नकार दिलेला आहे. बच्चू कडूंचं देखील यामध्ये नाव जे आहे ते समोर येते.
आणि आज ठाण्यामध्ये देखील कुठेतरी राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते हिंदूराव यांनी स्टेजवर नाराजी व्यक्त केली.
नाही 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 नाही, आपण कसं आहे की आपण आपली स्टेजवर काय झालं हे तुम्हाला माहिती नाही. स्टेजवर भाषण करायचं, त्यांना ग्रामीण मुद्दे मांडायचे होते आणि त्या मुद्दे मांडण्याकरता त्यांनी ते नाराजी नाही किंवा काय नाही आहे. शेवटी प्रत्येक पक्ष असतो या ठिकाणी आणि प्रत्येक ठरलेलं नियोजन केलेलं असतं, त्यानुसार तो मेळावा होत होता. याच्यामध्ये कोणी नाराजी वगैरेचा विषय नव्हता. सगळे एक दिलाने या ठिकाणी सर्व काम करत. आनंद परांजपे असतील, नजीब मुल्ला असतील, आप्पा शिंदे होते, त्या ठिकाणी भगत होते, नामदेव भगत, सर्व मंडळी एकत्र येऊन या ठिकाणी काम करण्याच्या दृष्टीने एकत्र आले होते सर्वजण.
सर, काल उद्धव ठाकरेंचा कल्याण ते भिवंडी असेल, हे तिन्ही मतदारसंघ जे आहेत ते आम्ही लढवणार आणि ताकदीने निवडून येणार असं त्यांनी.
हे मतदारसंघ ते लढू द्या ना, त्यांना उमेदवार भेटणार आहेत का? कल्याणमधला उमेदवार त्यांनी जाहीर करावा. मुळात तुकड्या तुकड्यांनी बनलेली ह्यांची आघाडी आहे, तुकडे तुकडे आहेत. ज्या उद्धव साहेबांनी बाळासाहेबांच्या पाठीत खंजीर खुपसला, बाळासाहेबांचं हिंदुत्व सोडलं, सत्तेकरता खुर्चीकरता काँग्रेसच्या उंबरठ्यावर जाऊन बसले, सनातन धर्माच्या विरुद्ध जे बोलतात त्यांच्या बाजूला बसले, त्यांना अधिकार काय बोलण्याचा, आमच्यावर टीका करण्याचा अधिकार काय? संपलेला विषय आहे त्यांचा. मुंबईतनं आणि बाहेरून माणसं आणून गर्दी गोळा करणं म्हणजे पक्षाचं काम नव्हे. आणि ज्यावेळी त्यांना फिरायला पाहिजे होतं ना, तेव्हा ते घरात बसले, मुख्यमंत्री असताना घरात बसले, कधी लोकांना भेटले नाहीत आणि आता दारोदारी फिरताय. जो बूंद सी गई तो हौद से अभी नहीं आती है.
साहेब, देवरा यांनी प्रवेश केलेला आहे. साहेब, आज काँग्रेसच्या देवरा यांनी प्रवेश केलेला आहे पक्षामध्ये.
आपण पाहताय की ज्या मुरली देवरा साहेबांनी या Maharashtra मध्ये काँग्रेस वाढवलं, एक सुशिक्षित समाजामध्ये काँग्रेस नेऊन पोचवलं, त्यांनी सुद्धा त्यांच्या सुपुत्राने 2 वेळा खासदार असल्याने आज काँग्रेस सोडलेली आहे. आता काँग्रेसचा भ्रमनिरास आहे, कोणाचा विश्वास नाही आहे त्यांच्यावरती. त्यामुळे सर्वजण यापुढे तुम्ही आणखी बघा काय होतंय, सर्वजण शिवसेना असेल, भाजप असेल, या पक्षामध्ये प्रवेश करतात आणि नरेंद्र मोदी साहेबांचे हात बळकट करण्याकरता प्रत्येकजण प्रयत्न करतोय.
सर, एक शेवटचा प्रश्न असेल, राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठापनाची तारीख जवळ येऊ लागलेली आहे. उद्यापासून खऱ्या अर्थाने कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. ठाणे शहरातून कशा प्रकारे शिवसैनिकांची तयारी?